नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये.
मला वापस टाका ते तुम्हाला जे पडते ते मग.
आत्ता हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, व्हिडिओला चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आणि आपल्या फेसबुक पेजवर जर पाहत असाल तर पेजला फॉलो व लाईक करून घ्या, जेणेकरून तुला time time to time video पाहायला मिळतील. काय सांगितले वासरांचे रे?
हे दोन दोन दात.
दोन दोन दात, गाडीला चालू,
हा, अवताला बी धरले थोडेफार.
अवताला हलके फुलके हाणलेले.
हा.
बरं, ह्यांचे काय सांगितले?
75.
75,000. बरं, त्या बैलांचे काय सांगितले? बैल कसे आहेत दातावर?
ही सहा सहा आहेत.
पक्के कोण्या काय आहेत?
नेमकेच सहा सहा दात झालेत.
नेमकेच झालेत सहा सहा. बरं, काय ह्यांचे सांगितले?
यांचे 31.
1,30,000. कोण्या कायम 6 दात. हे मधले
तिकडं जाते.
कडदात आहेत, ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे 31च.
ह्यांचे 1,30,000. बरं, हे मोठाले बैल?
2.51. टाकून येता येत नव्हतं.
2,51,000. 2,51,000 ना? बरं, त्यांचे?
यांची 21.
यांचे 1,20,000. बरं, हेकडचे जे सुट्टे सुट्टे यांचे किती किती?
हे सुट्टे सुट्टे आहेत, हा. त्यांची एकाचे 60,000.
हेकडच्याचे 60,000. हे जे किती?
त्याचे 1.5. ते गॅरंटीतला काय येतं.
त्याचे 1.5, गॅरंटीच्या टायरमधला, 5 टनाच्या बोलीतला.
5 टनाच्या बोलीतला त्या तिथं आला शेतकऱ्यात जरा गोड दिसना पाचव्या बैलामध्ये.
बरं, आत्ताच आलाय का?
हां.
शेतकऱ्यापासून डायरेक्ट इथंच उतरलाय बाजारात. यांचे नंबर सांग.
8208708026.
हो, किती यांचे?
31.
हा.
1,30,000. बरं, वासरांचे किती?
आता इथं तर सगळे दाखवतो व्हिडिओ आलेले.
1.45. 45.
1,45,000. दातावर कसे आहेत ते?
2-4.
2 दात, 4 दात. बरं, ह्यांचे किती?
1.75.
ह्यांचे 1,75,000. हे कसे आहेत दातावर?
ते एक 6 दात, एक कडदातावर आहे.
6 दात, कडदात. बरं, ह्याचे किती?
त्याचे 50.
50,000. नंबर सांगा.
टायरच्या बोली ते.
टायरच्या बोलीत आहे. नंबर सांगा.
88 06 43 86 57.
हां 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 ठीक. हो का मित्रांनो, आता हे बैल पायाने लंगतोय. तर या बैलाचं करायचं काय आता? शेतकरी तर घेऊ शकत नाही हे बैल आता.
हे बघा लंगतोय बैल, पायात फेन्स आलेला आहे. अशा बैलांचं करायचं काय मित्रांनो, हे सध्या बंद आहे, त्याच्यामुळं लय अडचण चालू आहे. चालू व्हायला पाहिजे होय व्यापारी, चालू व्हायला पाहिजे का नाही?
चालू व्हायला पाहिजे ना,
सट्टे बट्टे काहीच होईल नसन,
काहीच व्हायला नसेल, सगळं गार पडले.
गार पडलंय बाजार, विक्र्याच नाही ना.
काय पैशाची फेराफेरी व्हायना.
सगळेच रोख म्हणल्यावर कुठून आणणार आहे शेतकरी सगळेच पैसे रोख?
चाललंय आमचं हळूहळू.
तर सध्या असं चालू आहे मित्रांनो बाजारामध्ये.
हा
सध्या खरेदीसारखे बाजार आहे, खरेदी करायचे असले खरेदी करून घ्या.
हा.
भैया काय सांगितले गावरान बैलांचे?
सांगितले 1.25 लाख रुपये.
1.25 लाख. जर्सीन गावरान. कोणत्या गावचे शेतकरी?
घोंगडे आसगाव, घोंगडे आसगाव.
हा, तालुका कोणता येतो तुम्हाला? अंबड. बरं, मोबाईल नंबर सांगा. हां हां.
9309 35 22 28.
फायनल किती रुपयाला द्यायचे? 21ला द्यायचे फायनल. बरं, किती ह्याचे? होय व्यापारी, ह्याचे किती?
ते नाही माहिती कोणाचं आहे.
बरं, ह्याचे किती?
वासराचे
ह्या बैलाचे
ते बैल नाही माहिती आपल्याला. हे
नाही तर हे वासर आहेत तुमच्यावाले. वासराचे किती? ह्या ह्या ह्याचे 25, या जोडीचे 45. मोबाईल नंबर सांगा. हां ठीक. राम राम. किती हो यांचे? भारत
त्यांचे 75.
75. जुळलेले आहेत ना?
4 6.
4 दात 6 दात. ह्यांचे किती?
यांचे 1.15.
1.15. हे कसे आहेत दाताला?
हे 2 4.
2 दात 4 दात. बर, मोबाईल नंबर सांग.
84 59 81 65 78.
हां ठीक. हे किती रे ह्यांचे? ह्यांचे 90,000. बर, ह्यांचे 75,000. मोबाईल नंबर सांग.
9356 67 7 89.
हां हां. ए किती रे बालू यांचे? 140. जा ना तिकडे बैल बघा ना तुमचे.
चांगलं इकडे वासर.
चला ना तिकडे, हे आमचं
आम्ही आलोच जाऊन, तिथं कुणीच नव्हतं.
खेळ चालू आहे बाबू दाजीचा. होय.
यांचे किती? ए किती रे भाई यांचे?
65ला.
65. दातावर पलीकडे तुमच्यावाले आहेत का काही नाही? नंबर सांग.
95 63 20 10 10.
हां. ठीक.
ए बालू, यांचे किती? 1.25. या सुट्ट्याचे 60. ह्यांचे ह्यांचे नंबर सांग.
41. 70 20 42 02 38.
हां हां. किती यांचे?
यांची 1.60.
1,60,000. बर, त्याचे सुट्ट्याचे?
45.
त्या बैलाचे?
40.
Mobile number?
95 11 78 22 90.
काय सांगितले यांची किंमत? 1,25,000. दाताला जुळले का? हे काढले तुमच्यावालेच आहेत का?
हा.
ह्यांचे किती?
दुसऱ्याचे 30.
बर, हां, मोबाईल नंबर.
आपला का? 99 21 49 70 47.
हां हां. फायनल कितीला होते?
फायनल होते ना 15ला.
15ला. बरं, ठीक आहे. ए बाबू बाबू.
हे दोन दात आहे, मधलं चार आहे, हे चार आहे.
बरं, किती किती ह्यांचे?
त्याचे 40.
हां, ह्याचे?
त्यांचे 280.
80.
हां.
बरं, ह्याचे?
हे 30,000.
मोबाईल नंबर सांग तुझ्यावाला.
93 70 70 58 83.
कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना यावर बसल्यावर.
बरं.
हां.
राजा भाऊनी किती आणले?
राजाभाऊचे दोन आहेत त्या पलीकडे.
पलीकडले का तेरंग्यावाले? बरं बरं. काय सांगितले यांचे? 2,65,000. किती टनाच्या बोलीत?
4 टनाच्या बोळीत कुठं बी.
फाडातून?
काळा तुम्ही काय?
फाडातून 4 टनाच्या बोलीत.
6-6 झालं.
दातावर
6-6.
पाडले असते ना?
आत्ताच बारकाले पुण्यात आणखी.
कडदातावर आहेत. मोबाईल नंबर सांग.
74 99 27 27 56.
हां ठीक. हां. ए भैया, काय सांगितले यांचे?
ह्यांचे का 1.45.
1,45,000. दातावर?
जाता 6-6 दोन्ही.
6-6 आहे. शेतकरी?
हो.
कोणत्या गावचे?
शिंगारवाडी.
शिंगारवाडी. Mobile number?
99 22 08 98 88.
हां. ठीक.
अय, यांचे किती?
180.
1,80,000. दाताला जुळलेत.
जुळलेले.
ए बरा, मोबाईल नंबर
77 45 77 45 02.
मोठे सांग ना. हां हां.